नमस्कार. उद्या ईद ए मिलाद सणोत्सव साजरा करणार आहे जिल्ह्यातले अ, मुस्लिम बांधव आणि गणपतीची स्थापना झालेली आहे. काही ठिकाणी सार्वजनिक गणपतीची मूर्ती अ, पंडालमध्ये बसलेली आहे आणि उद्यापासून अ, ते गणपती मूर्तीच्या मिरवणूक काढून विसर्जन अ, करणार आहे. तर हे दोन्ही जे आहे मोठे अ, सणोत्सव अ, अ, उद्यापासून अ, अ, तीन किंवा चार दिवसपर्यंत अ, पूर्ण जिल्ह्यामध्ये साजरा करणार आहे. मुस्लिम बांधव त्यांचे ईद ए मिलाद, हिंदू बांधव त्यांचे गणपती, हे दोन्ही मोठे फेस्टिवल्स जे आहे साजरा करणार आहे. तर आम्ही जिल्ह्याच्या एस पी म्हणून सगळे नागरिकांना ऐलान करतो की आम्ही आणि आमचे पूर्ण डिपार्टमेंटचे अधिकारी, कर्मचारी आणि बाहेरून येणार सगळे बंदोबस्त आम्ही जे आहे हे अ, पूर्णपणे तयार आहे ते बंदोबस्त अ, साठी. आणि तुमची आणि आमची हे जे सणोत्सव आहे हे आम्ही वर्दी घालून सडकवर उभे राहून अ, आमचं जे काम आहे बंदोबस्त अ, ते आम्ही करणार. सोबत दोन्ही सणोत्सव अ, सगळ्यांच्या सोबत आम्हाला अ, अ, साजरा अ, करायची आहे पोलीस म्हणून. तर आम्ही सगळे नागरिकांना विनंती करतो की तुमचे जे अ, सणोत्सव आहे ते तुम्ही अ, खूपच भव्य अ, आणि मोठ्या प्रमाणात तुम्ही साजरा करा आणि इतर समाजाचे, इतर धर्म अ, अ, धर्माचे जे सणोत्सव आहे त्यांची पण अ, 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 जे सणोत्सव आहे तुम्ही मोठे प्रमाणात अ, तुम्ही कॉपरेट करून एकत्रित होऊन साजरा करा. आणि हे पूर्ण अ, प्रक्रियामध्ये अ, आमच्या स्तरावर विनंती हे आहे की तुम्ही कृपया अ, अ, जे काही अ, अ, कायदा आहे त्यांचा भंग करू नका आणि अ, शांतता तुम्ही बनावून बनवून अ, ठेवा. हे आमच्या स आमच्यावरून अ, विनंती आहे आणि आमची आशा पण आहे अ, की पूर्ण जिल्ह्यातला अ, हे दोन्ही सणोत्सव अ, जे आहे हे शांततापणे पार पाडणार अ, अशी आमची अ, जी आहे अपेक्षा आहे. आणि लास्टली मी सगळ्यांना अ, अ, नागरिकांना आणि तुमचे सगळे परिवार, मित्र बांधवांना अ, हे दोन्ही सणोत्सवबद्दल अ, शुभकामनाएं जे आहे ते व्यक्त करतो. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.